तिला म्हणलं आधीच मला पसंत आहे का?
तर आम्ही डी मार्टमध्ये आलोय.
माझा कशाला फोटो काढ, नको काढ.
तुमचा फोटो नाही काढत, फोटो काढतच नाही मी. डी मार्टमध्ये आलोय कृतिकाची चप्पल चेंज करायला. तिला ती बसत नव्हती पहिली म्हणून आता ही घेतली तिने तसं हातात. <laughs>
काय बाई हे
आणि ह्यांचं म्हणणं आहे की तसली घे, आणि तिचं म्हणणं आहे की मला नको आहे ती, हीच पाहिजे. असं चाल, बोलू नका. बघा ना सर्वज्ञाला,
काय बघूया कॉटनमध्ये असेल. हा
ती नाही चांगला कलर नाही, साईडला बघा ना,
पण बघू ना.
चांगली तरी बघा.
ही बघ
अहो ती शॉर्ट होईल, किती लहान आहे ती, ती लहान मुलांची, तिथं लिहिलंय पण क्वालिटी बघून घ्या चांगली जरा.
ह्याच्यामध्ये बघूया का?
ती आता ती पद्धतच झाली जुनी. जाऊ दे मग आता तिकडे दादरला जाऊनच आणाय पाहिजे.
ही येणार ना कलर? हा ही येणार.
बस झालं तुला, हे आधीच छान टी शर्ट आहेत, बस झालं. नाही बाई, बस झालं. एवढे छान छान टी शर्ट घेतलेत पैसे घालून, आता म्हणते ही घे. इथं बघता का मग पॅन्ट?
हे बघ, अशी आहे.
हा मग तशीच की मग.
तशी नाही आवडत
ती लहान आहे काय? हो मी आत्ताच बघितली.
लहान आहे, ही लहान आहे.
नको, गार लागतंय तुला तर काय.
मी बटाट्याची भजी बनवते. वांग्याची भाजी बनवली. वांग्याची भाजी, चपाती केली आणि ही भजी बनवली.
नको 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 मला नको. अरे मला नको आहे, मला नकोच आहे ना बाबा.
जर चुकलं तर मग
हम्म, हम्म.
आधी काय कर, थोडस कशा लाईट लाईट पेन्सिल पेनाने काढून घे, त्यावेळेस हे कर. असं डायरेक्ट काढायला नाही का?
मला पण वाटते आधी पेनानं.
का बरं?
कारण की असं डायरेक्ट येणार नाही ना, म्हणून म्हणजे चुकला तर परत हे व्हायला नको.
थांबा, पेन देते.
मम्मी आली बॅग घेऊन.
अयो काकी, तुम्ही चाललात, मला पण जायचंय.
मेकअप नाही झाला आणखी? झालाय का?
आलं चांगलं.
हा, लय छान आलाय.
हो.
व्हिडिओ काढायचं काम चाललंय का?
व्हिडिओ बी चाललाय, पण आत्ताच चालू केलाय.
नाही, मी घेतलं.
काय
काय सँडल नाही बुट.
आली का काकी व्यवस्थित?
काकी खाली येऊन बसल्या आता. ते दप्तर इथे ठेवून कुठं घालून ये पटकन. तो आणले तर
हा.
नाही ग, जरा मोठी करायची.
पण इथं बापाला वजन व्यवस्थित डोकं.
तिच्या चेहऱ्याला सूट नाही होणार.
मोठी थोडीशी वर घ्यायला लागल, ते दोन्ही भुयाचे नाही का, वर घ्यायला लागल.
हा, मग तशीच पाहिजे, तशीच पाहिजे मग.
वर घ्यायला लागल.
इथून.
वाढू नको, आकार बरोबर आहे खरं, त्यांना वर पाहिजे आणि मोठी पसरट पाहिजे अशी.
ही ताशी नाही का, ही ताशी तशीच पाहिजे ना.
ते काय होतं फाउंडेशन.
पण तिच्या चेहऱ्याला मला ही सूट चांगली दिसते.
हा, हे छान वाटत तिथं चेहरा छोटा आहे ना.
मग
बोल की तू काहीतरी, म्हणजे कुठं पाहिजे तुला नेमकं काय सांगितलं मॅडम ना?
ते चेहरा बरोबर सांगितलंय का? अजून काय सांगितलंय?
मोठी पाहिजे का एवढी साईज? थांब, तुला दाखवते.
तिला काय माहिती.
पसरायला लागले.
फाउंडेशन आहे ना खाली जात.
ओलं फाउंडेशन लाव थोडस तिथं.
ते सुकलंय फाउंडेशन त्यांचं.
ओला आहे ना, हा, त्यामुळे ओलं लाव, ते लगेच बसलं तिथल्या तिथं.
ते हे सुकलंय फाउंडेशन.
सुकलंय का हे?
हे बघा कसं होतं. झालं का आता व्यवस्थित?
एकाच जागी बस.
हा हा, झाले. आता बघ किती लाल अजिबात दिसाना.
<laughs> ह्यांची साईज.
दिसतंय का?
हा.
हा, आता बरं आहे दिसत.
तुम्हीच लावा बरं, कशी मला तर लक्षात नाही आली कशी.
ओके, तसंच लाव. आता कशी लावलीस तशीच लाव, फक्त ही तशी वर लाव, पण थोडंसं असा आकार. काय ग?
ते फाउंडेशन हे लाव ना, पावडर, सुकी पावडर.
पेनानं काढतेस का आधी?
नाही, यांनीच काढते बघ.
थांब एक.
फोटोशूट करा, मस्त दिसतीस. जरा तब्येत असती ना कृतिका तुला तर अजून छान दिसले असते.
हा, हे बघ, झालं, छान वाटतं उलट असं.
हां बघू इकडं बघ,
त्यापेक्षाही छान वाटायला गळ्यातलं हे गळ्यातलं.
असं. हां बघू. छान दिसतीस. थांब आता.
आता सांग, आता सांग नाही का बसायला.
नाही केला असता मी. आता ते ब्लाऊजच काय कशात ठेवले कारण आपल्या काकीने नीट केला असता, पण ते ब्लाऊज मला बघावं लागेल नेमकं कशात ठेवलंय का.
हो मग कसं आहे, कसलं कशात कलरचा आहे
हा लाल कलरची शावले छान आहे लाल.
मग, कशात आहे मग भेटेल का?
ते सापडावं लागेल, मी सापडी तेच नंतर आता.
बरं बघा
मग जर सापडले ना मग तेवढी टिप थोडं उसालेलं नाही उगाच सगळं.
मग त्याला काय झालं, टीप द्यायला त्याला काय
लगेच ते करून देतो.
त्याला काय झालं, तुझ्यासाठी काय पण
बघा नाही का हे करतो.
तू बोललोच नको, नाही तू बोललेला व्हिडिओ मध्ये खोकलाच यायला लागलाय मला.
तर मी आज दिवसभर काय एवढा व्हिडिओ काढलाच नाही, कारण सकाळी लय घाई गडबड झाली. कृतिकाच्या शाळेत कार्यक्रम होता, साडी बिडी नेसवायची होती, तर मेकअप करायला <laughs> दोघी आमच्या वरच्या राहतात ना, जे शारदाची मम्मी, त्यांनी काय साहित्य दिलं गळ्यातलं वगैरे, कोमलनी मेकअप केला. परत एक मुलगी होती ना, ती साडी नेसवायला आलती कृतिकाला. तर ही काही साडी काय घडी घालून ठेवली, शाळेतनं आलो, चहा पाणी केला आणि चालले आवरावरी. आम्हाला गावाला पण जायचं आहे उद्या, आमच्या सासऱ्यांचं म्हणजे चुलत सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध आहे, त्याच्यामुळं गावाला आज रात्री जायचं आहे. आज बुधवार, मंगळवार आहे आज. आज माझा उपवास पण होणार आहे. तर चालली तयारीचं, म्हणजे आधी भांडी घासायचे, अजून कपड्यांच्या घड्या घालायच्या, त्या पसारा पडलाय असा, सगळं आवरून कपडेही भरायच्या ती. आणि कृतिकाच्या शाळेत आज डान्स होता, मी फोटो ठेवूया आपण, हे ना फोटो ठेवते व्हिडिओमध्ये. शाळेतले चालतं ना गं, काय माहीत चालतं का नाही दाखवलं तर, त्यामुळे पण मी बघते व्हिडिओमध्ये फोटो ठेवण्याचा प्रयत्न करेल. चेहरा तर लय थकल्यागत झालाय.
स्वयंपाक काय करणार नाही, म्हणजे मी उपवास सोडलाय आम्ही, पण सकाळी राहिलेलं होतं जेवण शिल्लक, चपाती मटकीची भाजी, त्याच्या आम्ही उपवास म्हणजे मी उपवास सोडलाय. आता जायचं पण तयारी करायची आहे, कपडे भरायचे, पापड भरायचे, ते तसंच ठेवलेत पापड ह्याच्यात वरती ह्याच्यात ठेवलेत पापड. मला डब्यात पापड ठेवायचे. आम्ही तिघं जाणार आहे गावाला, कृतिका मी आणि हे जाणार आहे. सर्वज्ञ थांबणार इथं एकटाच, त्याला आता पैसे द्यावे लागतील 100 रुपये तरी, जेवण काहीतरी आणल बाहेरनं काहीतरी, कारण आम्ही आत्ता रात्रीचं जाणार आहे ना. सकाळनं काहीतरी मग खानावळीतून जेवण आणायला 50, 60, 70 रुपयाचं जेवण पूर्ण मिळतं, आणाल तो. गावाला गेलं की असं असतं बघा, नाही गेलं की गावची लोक नाव ठेवतात ना, मग जावंच लागतं. आता ह्यांना पण सुट्टी नाही, पण हे बोलले की फोन करतो साहेबाला अर्जंट असं असं काहीतरी सांगतो, पण आता बघू काय होतं.